आता मी चालली भटकंती करायला इंदोरमध्ये. बघूया काय काय खायला मिळतं ते. मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, काही खरेदी पण करणार आहे, तर तुम्ही या माझ्याबरोबर. चला,
इंदोर हे एक ऐतिहासिक ठिकाण आहे. होळकरांचं इथे राज्य होतं. आता आपण निघालेलो आहोत सराफा बाजारमध्ये. खाद्य संस्कृती खूप प्रसिद्ध आहे जगभरामध्ये, ते आता आपण पाहणार आहोत. खूप एन्जॉय करणार आहोत. चला माझ्याबरोबर. या मार्केटचं विशेष म्हणजे मोठी दुकानं दहा नंतर बंद होतात आणि त्याच जागी दहा ते रात्री साडेतीनपर्यंत खाण्याचे स्टॉल लागलेले असतात.
आपण खायला जाणार आहोत सावरिया शेठ की साबुदाण्याची खिचडी, खूप फेमस आहे, बघूया. तुला किती ग्रॅम भैया जरा
ये लीजिए, ये अलग है, ये अलग है। टेस्ट किसके हाथ में ज्यादा है?
क्या क्या डाला है आपने?
शक्कर, काली मिर्ची का मसाला, धनिया, नींबू।
इकडे साबुदाणे वडे होत आहेत तयार,
बेटा आप उधर हो जाओ बेटा, है ना, ये कभी कभी फूट जाते हैं बेटा साबूदाने।
असे त्यांनी तयार करून ठेवलेत. भैया आपका नाम?
ओम सांवरिया, सांवरिया सेठ खिचड़ी वालों के वहाँ काम करता हूँ साहब।
अच्छा अच्छा.
वो मालक है। चटनी नहीं चाहिए,
अच्छा, हरी चटनी भी नहीं चाहिए?
एक में पूरा करो आपके हिसाब से।
अच्छा, एक में पूरा कर।
हाँ।
नारायण बेटा थोड़ा सा मिर्चा दे दे मेरे को इधर ही,
दही आणि ग्रीन चटणी टाकली आहे, त्याच्यावर लाल तिखट आणि साबू उपवासाचा चिवडा.
इधर दे दे हरियाली मिर्चा। हाँ, दूसरे में क्या करूँ? खाली हरी चटनी,
मला नाही, खाली खाली दही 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 थोडाही डाल ना, थोडा, बस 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 बस.
दही डालूं, मसाला, हाँ जितना आप कहेंगे, ठीक। और कुछ भी नहीं मसाला वगैरह?
नाही,
लीजिए।
गरमागरम साबुदाणा वडा आहे, खूप क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असा आहे, एकदम चवदार आहे. इथे सगळं स्वीट मिळतंय पहा.
प्रचंड गर्दी आहे पहा. रात्रीचे आता जवळजवळ पावणे अकरा वाजत आलेले आहेत. इकडे डोसा बनतोय. हे भुट्टेचा, भुट्टे का भुट्टे का किस, आलू टिकिया. खूप टेम्पटिंग दिसतंय एकदम. कॉर्न चाट मिळतं इकडे. मोमोज,
लो जी सरकार, फालुदा खाएंगे कुल्फी खाएंगे?
कुल्फी
कुल्फी खाओ, मेरा स्पेशल फेमस ये जामुन वाला,
जामुन का देना, जामुन का देना, जामुन.
निकाल के दिखाओ.
ये वर्ल्ड फेमस जामुन है मेरा, खाइए नेचुरल। जय श्री महाकाल।
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
आप क्या खाएंगे? रबड़ी मलाई?
हाँ,
ये लीजिए आप, जय श्री महाकाल, रबड़ी मलाई।
जय श्री महाकाल.
एक मिनट, भाभी के साथ के आपको फोटो निकालते हैं.
आओ जी, आप तो कौन सा खाएंगे? रबड़ी मलाई, मैंगो।
इधर अजून एक है, आपके साथ भी एक फोटो हो जाए.
खजाना है पीने में। ये कहाँ जाएगा? हवा में। कहाँ जाएगा? हवा में। ये भैया लड्डू गोपाल आ गए भैया, रेडी?
भैया.
लड्डू गोपाल मेरा, लड्डू गोपाल, लड्डू गोपाल मेरा, लड्डू गोपाल। अरे छोटा सा नन्हा सा करतब करे कमाल, छोटा सा नन्हा सा करतब करे कमाल। लड्डू गोपाल मेरा, लड्डू गोपाल।
हाँ, उसी के लिए तो आए हैं इतना दूर से. ये क्या है? भुट्टे का केस है?
हाँ, लो सर एक.
हाँ, ये क्या है?
पुरे.
सामने लगा हुआ दीदी स्कैनर.
भैया, कितने का है ये छोला भटूरा?
ना, छोले कुलचे हंड्रेड रुपीज का.
अच्छा.
डोसे का नब्बे रुपए.
एक गराडू चाट बना लो. बैठो ना, इसको ले लो.
आइए, दही वड़ा बोलिए. आइए भैया, दही वड़ा बोलिए सर. आइए ना सर, आइए वो जी, दही वड़ा बोलिए, आइए.
एक मिनिट.
सामने से बना ना.
What is your name?
Amrish.
जी बोले, मैंगो ड्राई फ्रूट दही वड़ा.
काय?
मैंगो ड्राई फ्रूट दही वड़ा.
अच्छा, मँगोवाला दहीवडा इकडे नवीन प्रकार आहे. दहीमध्ये मँगो पल्प टाकून. खूप खूप व्हरायटी पाहायला मिळते इकडे. बापरे, सगळ्यांनी एकदा तरी आलंच पाहिजे. हे बघा गर्दी किती आहे. अजून ही लाईन बाकी आहे. आता खूप उशीर झाल्यामुळे मी काही आतमध्ये जात नाहीये. फाफडा चाट. आता मी लिंबू सोडा पिते. थोडं नमक डालो ना. जल्दी जल्दी डालो. क्या है वो?
नहीं नहीं, कपड़े खराब हो जाएंगे इनके.
क्या है, क्या है क्या?
हम्म.
ये राजस्थान का है हींग कांजी वड़ा, जयपुर का आइटम है. बहुत बढ़िया, मतलब राई, सरसों, हींग का परमानेंट पानी होता है. फर्मेंट करते हैं पानी को दो दिन रखा जाता है, उसके बाद कांजी वड़ा बनाया जाता है.
अच्छा, दिखाओ जरा वड़ा. ये वाला वड़ा है क्या?
ये वड़ा मूंग का आता है और इसमें कांजी वड़ा का पानी आएगा.
हाँ,
ये कांजी का पानी आता है, इसको कांजी का पानी बोलता है.
कांजी मतलब राईस वाला पानी,
राई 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 राई
राई राई राई
राईस.
राई जो आती है ना, सरसों अचार ज़्यादा अचार वाला,
हाँ, सरसों. हाँ हाँ हाँ.
हाँ, राई राई मोहरी राईस.
वो राई का मोरी वाला,
आता एक कांजी वडा बनवत आहेत, त्याच्यामध्ये कांजी टाकलेली आहे.
ये कांजी का पानी
हाँ,
कितना है इसका?
साठ.
हाँ?
टेस्टी। इसमें जीरा और काला नमक।
काला नमक और जीरा.
हाँ।
अ, अहिल्याबाई होळकरांचा राजवाडा आहे. आत्ता आम्हाला उशीर झालाय, त्यामुळे पाहता येणार नाहीये. बघू, जमलं तर मी नक्की ट्राय करेन. खूप सुरेख आहे. पण आम्हाला सराफावरून येता येता हा राजवाडा दिसला, म्हणून मी तुमच्यासाठी थांबून शूटिंग घेतेय. आज आम्ही ज्यांच्याबरोबर रिक्षाबरोबर फिरलेलो आहे, शालकराम आहेत. अतिशय प्रेमाने त्यांनी आम्हाला सगळं इंदोरचं दाखवलं. अजिबात कटकट केली नाही आपल्याला. रिक्षावर एकदम छान प्रेमाने अगदी दाखवलेलं आहे. त्यांची ही रिक्षा आहे. Thank you भैया.
Thank you.
बाजार खूप एन्जॉय केलं, भरपूर खाल्लं, त्यानंतर सोडा सुद्धा पिला. एक नंबर आहे. सगळ्यांनी अवश्य आलं पाहिजे, एन्जॉय केलं पाहिजे. ही रात्री साडे दहा अकरा वाजता सगळेजण येतात, ती कल्पनाच काहीतरी वेगळी आहे. त्यामुळे खूप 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 छान एन्जॉय केलं. यासाठी पाहत राहा राधा रसोई घर. असेच नवीन नवीन ब्लॉग्स पण मी घेऊन येणार आहेत. आपले रेसिपी चालूच असतील. Thank you very much.